सीबीआय संचालक आलोक वर्मांची हकालपट्टी झाल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी आता आपल्यापर्यंत येते आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. उच्चाधिकार समितीमध्ये दोन एक अशा मतांनी हा निर्णय मंजूर करण्यात आलेला आहे. मल्लिकार्जुन खरगे यांनी त्यांना हटवायला विरोध करण्यात केलेला होता. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे कार्यकारी संपादक प्रसाद काथे सध्या आपल्या सोबत आहेत. प्रसाद, अत्यंत महत्त्वाची अशी घटना आहे, काय नेमकं घडलंय या बाबतीत?
ताजी माहिती हातात आली आहे, त्यात असं सुस्पष्ट होत आहे की सीबीआयच्या संचालक पदावरून Alok Verma यांची हकालपट्टी झालेली आहे. कोर्टाने दिलेल्या निर्देशाच्या नंतर Alok Verma यांना त्यांच्या पदावर ठेवण्यात आलं होतं. मात्र पदावर जरी ते बसले असले तरी त्यांचे अधिकार त्यांना प्रदान करण्यात आलेले नव्हते. असं असताना सुद्धा पदावर बसवण्यात आल्याच्या नंतर आलोक वर्मांनी दहा अधिकाऱ्यांच्या बदल्या नाकारल्या आणि पाच अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. या पद्धतीचे निर्णय ते घेऊ लागले होते आणि त्याच दरम्यान आलोक वर्मांच्या या नियुक्तीच्या संदर्भात जी समिती स्थापन झाली होती, ज्याचं प्रमुख पद हे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे होतं, त्या उच्चाधिकार समितीनं दिलेल्या निर्णयात आलोक वर्मांची सीबीआय प्रमुख पदावरून हकालपट्टी करा अशा स्वरूपाचा निष्कर्ष निघालेला आहे.
निश्चितपणे या सगळ्या प्रकारामध्ये न्यायालयामध्ये हा वाद गेलेला होता. जवळपास मागचा दीड महिना न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण चाललेलं होतं आणि त्यानंतर अशा प्रकारचा निर्णय आता या उच्चाधिकार समितीने घेतलेला आहे. याची तांत्रिक बाजू काय आहे हे तर आपल्या लक्षात आलं, मात्र याची राजकीय बाजू काय आहे, काय काय राजकीय अन्वयार्थ या घटनेतून निघतात?
एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा निघतो की सीबीआयच्या अंतर्गत सुरू असलेल्या दोन अधिकाऱ्यांच्या मधील अधिकारांची स्पर्धा ही या मूळ या वादाला मूळ स्थानी म्हणजे केंद्रीभूत ठरलेली आहे. दुसरं, ज्या निवड समिती अर्थात उच्चाधिकार समितीमध्ये तीन प्रमुख व्यक्ती होते, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, दुसरे होते न्यायमूर्ती सिक्री आणि तिसरे होते काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते मल्लिकार्जुन खडगे. मल्लिकार्जुन खरगे यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये हस्तक्षेप करत अशा प्रकारची हकालपट्टी होऊ देऊ नये अशी भूमिका घेतली. मात्र पंतप्रधान मोदी आणि न्यायमूर्ती सिक्री यांनी आलोक वर्मांच्या विरोधात मत दिल्यानं दोन विरुद्ध एक अशा स्वरूपानं आलोक वर्मांवरची कारवाई झाली आहे. आता ही कारवाई कशी झाली याची प्रक्रिया आपण इथे विशद केली, त्यातच याचे राजकीय कंगोरे अतिशय सुस्पष्ट झालेले आहेत. Alok Verma यांच्यावरील कारवाईच्या मागे भारतीय जनता पक्ष आहे अशी ओरड गेल्या काही काळापासून सातत्यानं प्रमुख विरोधी दल असलेल्या काँग्रेसकडून केली जात होती. आणि इतकंच नाही तर Alok Verma यांच्याकडून अधिकारात हस्तक्षेप होणं आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांनी सुरू केलेल्या कारवाईला आव्हान मिळणं अशा अनेक गोष्टी यापूर्वी घडल्याने सीबीआय मधल्या उच्चपदस्थांमधला वाद विकोपाला गेला होता. त्या एकूणच चर्चेला एक पाऊल पुढे नेत काँग्रेसनं भारतीय जनता पक्षाचं सरकार सीबीआय सारख्या एका महत्वाच्या संस्थेला खिळखिळं करतंय आणि स्वतःच्या हेतू अनुसार वापरतंय असे आरोप केले होते. मात्र कोर्टात हे प्रकरण गेलं आणि कोर्टातून जो निकाल आला तो Alok वर्मांना पदबहालीचा निकाल होता, सत्ता बहाली अर्थात अधिकार बहालीचा निकाल नव्हता. मात्र अधिकार बहालीचा निकाल न येऊन सुद्धा आलोक वर्मांकडून गेल्या चोवीस तासामध्ये दहा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या, माफ करा दहा अधिकाऱ्यांच्या बदल्या नाकारण्यात आल्या ज्यांच्या प्रस्तावित होत्या आणि पाच अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आला. एकूणात अधिकार नसताना घेत असलेले निर्णय हे त्यांच्या बदली त्यांच्या वरील कारवाई मागचं प्रमुख कारण असावं अशी शक्यता व्यक्त होतीये.
निश्चित धन्यवाद प्रसाद काथे या सविस्तर माहितीबद्दल. अधिकाऱ्यांच्या बदल्या नाकारणं आणि पाच अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं हे सध्याचं महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे आणि या कारणावरून Alok Verma यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय उच्चाधिकार समितीने घेतलेला आहे. याबाबतचे अधिक तपशील वारंवार वेळोवेळी झी चोवीस तासवर आपण पाहू शकाल.